दिग्रस नगर परिषदेचा कारभार वाऱ्यावर, कामचुकार अधिकारी कर्मचाऱ्यांची मनमानी. दिग्रस नगर परिषदेचा कारभार पूर्णपणे वाऱ्यावर गेल्याचे चित्र शुक्रवारी पुन्हा एकदा दिसून आले. दिवाळी सुट्टीनंतर काल शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी सर्व अधिकारी व कर्मचारी कार्यालयात वेळेवर उपस्थित राहणे अपेक्षित असताना नगर परिषद कार्यालयात अनेक अधिकारी आणि कर्मचारी सकाळपासूनच गैरहजर होते. दुपारनंतर अनेक विभागातील खुर्च्या रिकाम्या दिसून आल्या, तर दैनंदिन हजेरी पाटीवरही अनेकांच्या स्वाक्षऱ्या नव्हत्या. गैरहजर कर्मचाऱ्यांनी सुट्टीचे अर्ज सादर केले नसल्याचेही समजते. तसेच अनेक महाशय तर हजेरी रजिस्टरवर स्वाक्षऱ्या करून मिस्टर इंडिया झाले. यावरून शिस्तभंग आणि कामावरील दुर्लक्ष स्पष्ट दिसून येते. अनेक अधिकारी हे दुसऱ्या गावावरून अपडाऊन करत असल्याने त्यांनी आज सुट्टीचा अर्ज न देता थेट दांडी मारल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. कार्यालय प्रमुख मुख्याधिकारी यांच्या खोलीला देखील कुलूप असल्याचे दिसून आले. या संदर्भात नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी अशोक सरकुंडे यांच्याशी संपर्क साधण्यात आला असता त्यांनी, "मला याबाबत माहिती नाही, सध्या इतर कामात व्यस्त आहे, नंतर पाहतो," असे सांगून गैरहजर अधिकारी कर्मचाऱ्यांचे समर्थन करण्याचा प्रयत्न केला. स्थानिक नागरिकांनी अशा निष्काळजी आणि बेजबाबदार कारभाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली असून मुख्याधिकाऱ्यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी केली आहे.